नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आजकाल प्रत्येक कुटुंबामध्ये मुलं मोबाईलच्या खूप आहारी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक घरातील मुलं मोबाईलच्या खूप आहारी गेलेली आहेत. मुलांना थोडासा मोकळा वेळ मिळाला मिळाला की लगेचच मुलं मोबाईलमध्ये मोबाईल हातामध्ये घेतात आणि तासनतास मोबाईल पाहत राहतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावरती खूप मोठा परिणाम होतो आणि त्यांच्या अभ्यासावरती सुद्धा मोठा परिणाम होतो. याशिवाय स्मार्टफोनच्या व्यसनामुळे लहान मुलांच्या मानसिक आरोग्यावरती, सामाजिक संबंधावरती, शाळेतील कामगिरीवरती आणि लहान मुलांच्या झोपण्याच्या सवयींवरती सुद्धा नकारात्मक परिणाम होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यासाठी काही सोप्या उपायांचा आपण उपयोग करू शकतो. काही सोप्या उपायाने तुम्ही तुमच्या मुलांचं स्मार्टफोनचं व्यसन दूर करू शकता. नंबर एक, लहान मुलांना मोबाईलचं व्यसन लागलं असेल तर त्याच्या अंथरुणाजवळ पाण्याने भरलेलं स्टीलचं भांडं ठेवा आणि दररोज सकाळी हे भांडं पिंपळाच्या झाडा झाडाला किंवा तुमच्याकडे असणाऱ्या कोणत्याही रोपट्याला टाका. या उपायामुळे चंद्र मजबूत होईल, त्यामुळे मुलांची मानसिक स्थिती सुधारेल आणि मुलांमध्ये एकाग्रता वाढेल. त्याचबरोबर मंगळवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणी गूळ आणि हरभरा अर्पण करा. आई किंवा वडिलांनी कोणीही हा उपाय अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने करावा. यामुळं मुलांचं मोबाईलचं व्यसन हळूहळू कमी होईल. नंबर दोन, हनुमान चालिसा संकल्प. मुलांच्या माता किंवा पित्याने संकल्प करून एकशे आठ वेळा हनुमान चालिसा म्हणावं आणि दररोज एका वाटीमध्ये एक हरभरा टाकावा आणि एकशे आठ दिवस पूर्ण झाल्यानंतर सर्व हरभरे लाल कपड्यामध्ये बांधून ते मुलांच्या मनगटावरती बांधा. यामुळे मुलाची एकाग्रता वाढण्यास मदत होते. नंबर तीन, चंद्र संतुलित करणे. चंद्र जर कमकुवत असेल तर मोबाईलचे व्यसन वाढतं. चांदीचा चौकोनी तुकडा घेऊन त्याला लाल रंग लावायचा आहे आणि मुलांच्या मोबाईल कव्हरमध्ये ठेवावा. या उपायामुळे मुलं जबाबदार बनतील आणि त्यांच्या भावना ह्या स्थिर होण्यास मदत होतील. नंबर चार, केतू संतुलित करण्यासाठी उपाय. केतू संतुलित करण्यासाठी मुलाच्या खोलीमध्ये अकरा मोरपिसं उलटी टांगा. या उपायामुळे मुलांचे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून मुलं दूर राहतील. यामुळे मुले निरुपयोगी वस्तूंकडे लक्ष देण्याऐवजी अभ्यास आणि जबाबदाऱ्या यांच्यावरती लक्ष केंद्रित करतील. तुम्हाला जर मुलांच्या कुंडलीप्रमाणे मुलांचं करिअर निवडायचं असेल तर मुलांच्या कुंडलीचं योग्य विश्लेषण करणे खूपच महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण चांगल्या ज्योतिषांचा सल्ला नक्की घ्यावा. यामुळे पालकांना योग्य मार्गदर्शन मिळतं आणि मुलांनासुद्धा योग्य दिशेने वाटचाल करण्यास मदत होते. लहान मुलांचे मोबाईलचे व्यसन दूर करण्यासाठी तुम्ही आणखीही काही उपाय करू शकता. लहान मुलांना गेम खेळण्यासाठी प्रोत्साहित करणे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गेम खेळायला लावणे, त्यामध्ये त्यामध्ये मुलं रमतात आणि त्यांचा वेळ निघून जातो. तसेच मुलांना घरातील स्वच्छता, साफसफाई अशा छोट्या छोट्या कामांमध्ये गुंतवा. यामुळे मुलांना कामाची सुद्धा सवय लागते आणि मुलांचा वेळ जातो. त्यामुळे तसेच मुलांना संगीत ऐकवणे, वाद्य वाजवायला शिकवणे, वाचन करणे, चित्रकला करणे यांसारख्या अनेक प्रकारच्या अनेक प्रकारचे छंद जोपासण्यासाठी प्रोत्साहित करणे. लहान मुले किंवा तरुण मुले यांच्या मेंदूमध्ये चांगले वाईट निर्णय घेण्याची क्षमता कमी असते. त्यामुळे पालकांनीच या गोष्टींकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. पालकांनी लहान मुलांना मोबाईलचा वापर किती करावा, किती प्रमाणात करावा, कसा करावा याबद्दल मुलांशी मुक्तपणे संवाद साधणे, त्यांना समजावून सांगणे खूपच महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस लहान मुलं सर्वांसोबत जेवत असतात त्यावेळी किंवा काहीही खात असतील तर पालक जर मुलांसोबत असतील तर फोन न वापरण्याचा प्रयत्नसुद्धा पालकांनी केला पाहिजे.
प्रेक्षकांना, तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.